सर, अभिनेता सैफी खान पर हमला हुआ है सर, क्या कहना चाहेंगे?
नसबंदी संदर्भातलं देखील चित्रपटामध्ये दिसले, कसं बघताय या संदर्भात?
कार्रवाई कहाँ तक पहुंची है इसे लेकर?
कि इसके बारे में पुलिस ने आपको सारी जानकारी दी हुई है. ये किस प्रकार का हमला है, इसके पीछे क्या है, किस प्रकार की मंशा से ये हुआ है, ये सारी चीजें आपके सामने आ चुकी हैं.
सर, मराठीमध्ये.
पोलिसांनी त्या संदर्भातली सगळी माहिती आपल्याला दिलेली आहे. याच्या पाठीमागे कशा प्रकारचा मोटिव्ह असू शकतो हे देखील आपल्याला त्यांनी सांगितलेलं आहे. कुठून ते आले हे देखील सांगितलेलं आहे. याच्यात पूर्ण कारवाई चालली आहे.
शरद पवार असं म्हणताय की मुंबईसारखं शहर जे आहे ते सुरक्षित नाही.
सुरक्षित राहिलं नाही, खास करून बॉलिवूडच्या मध्ये.
शरद पवार.
मला
अरे मराठी होते ना.
असं वाटतं की देशातल्या मेगा सिटीमध्ये सर्वात सुरक्षित मुंबई आहे. हे खरं आहे की कधी कधी काही घटना घडतात, त्याला गंभीरतेने देखील घेतलं पाहिजे, पण केवळ त्या घटनांमुळे मुंबई असुरक्षित आहे असं म्हणणं हे याकरता योग्य होणार नाही की याने मुंबईची प्रतिमा देखील खराब होते, पण ते अधिक सुरक्षित राहिलं पाहिजे या दृष्टीनं निश्चित सरकार प्रयत्न करेल. Thank you.